न देता शिवपाठ म्हणत म्हणत जर तुम्ही स्वयंपाक केला, यांच्यामध्ये सात्विक वृत्ती निर्माण व्हायला वेळ लागणार. पण आम्हाला वेळच नाही म्हणजे महाराज, मालिका, टीव्ही, स्वयंपाक म्हणजे याच्यामध्ये शिवपाठ म्हणायला ज्या घरामध्ये शिवपाठ चालू आहे बघा म्हणले स्वयंपाक संस्कारी निपजला मार्तंड, जसे आम्ही संस्कार करू, जैसे खावे अन्न वैसे होवे मन. आजकाल बऱ्याच लोकांना घरचं अन्न गोड लागत नाही, आईच्या हातचं अन्न गोड लागत नाही, हॉटेलमध्ये खायला म्हणजे गोड लागतं का? ते खमंग असतं. हॉटेलमधलं अन्न खमंग असतं पण पवित्र नसतं. आमच्या आईच्या घरचं हातचं अन्न खमंग जरी नसेल पण ते पवित्र आहे, ते सात्विक आहे, जे घेतल्यामुळे आमच्यामध्ये दोष निर्माण होणार नाही. पण आम्ही म्हणतो का स्वयंपाक करत असताना शिवपाठ करा शिवपाठ करा, 84चा फेरा चुके, 84चा फेरा चुके, 84चा फेरा चुके. आम्ही म्हणत नाही म्हणजे बरं पिक्चर बघावं, मालिका बघावं, हे बघावं, ते बघावं, 4 दिवस सासूचे, आता थांब म्हणजे सुनाची बी मालिका आणते म्हणजे सासूचे आहेत, सुनाचे आहेत, म्हणजे भावाचे आहेत, सगळ्याचे म्हणजे वेगवेगळे दिवस म्हणजे महाराज. आणि याच्यामुळे माणसावर एवढी वाईट दिवस आले, कुणीच कुणाला बघायला तयार नाही, कुणी एकमेकाकडे बघायला तयार नाही. आणि म्हणून शिवसंत श्रेष्ठ लक्ष्मण महाराज धोतर जोड्याची अष्टी जालना जिल्ह्यामध्ये परतूर तालुक्यामध्ये आपल्या गुरु महाराजांच्या गुरुमठामध्ये गेले. गुरु महाराजांचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्याच्या नंतर गुरु महाराजांनी पाहिलं समोर, पाहिल्याबरोबर लक्ष्मण महाराजांनी दर्शन घेतलं आणि बघितलं त्या लक्ष्मण महाराजांकडे गुरु महाराजांनी, तात्कालीन गुरु महाराजांनी, तर लक्ष्मण महाराजांच्या कपाळावरती भाली भस्म लिंग गळा, शोभे रुद्राक्षांच्या माळा, मुखी मंत्र पंचाक्षर धन्य धन्य ते शरीर. गुरु महाराजांनी विचारलं, आता कपाळावर भस्म दिसतंय, गळ्यामध्ये लिंग रुद्राक्षाची माळ दिसते, विचारलं म्हणजे आपण कोण, आपण कोण म्हटल्याबरोबर आम्ही म्हटलं असतं मी अमका अमका आहे, मी आहे, जे आपलं काही नाव असेल सांगितलं असतं आम्ही फलाना दिसताना अमकं टमकं. पण लक्ष्मण महाराजांना सांगितलं आपण कोण म्हटल्याबरोबर सांगितलं, आमचे लक्ष्मण महाराज काय म्हणतात बघा,
माझा मीच कोण न करे मजसी,
मला माहिती नाही म्हणजे मी कोण आहे ते, आणि माहिती करून घेण्याकरता तुमच्यापाशी आलोय. बरं ठीक आहे, कुठून आलात, कुठं जायचंय? आम्ही सांगितलं असतं महाराज वडवळवर आलोय, बारळीला जायचंय.
मग लक्ष्मण महाराजांनी सांगितलं, महाराज मी मायापुरीहून आलो, उदास कुरडा निघालोय, उदास झालेली अवस्था होती. मग ज्या मायेहून आलात, मायापुरीहून आलात, त्या मायेचं काय केलं? करुणी प्रपंचाची होळी, आता आलो तुझे जवळी. बरं ठीक आहे, आलात ना, राहा म्हणले मठामध्ये राहा, प्रसाद घ्या आणि जी घडेल ती सेवा करा. काय सेवा करा? काही काही भागदर असे असतात, गुरु घरी जातात, गुरु मठात जातात, 2 टाइम 3 टाइम रचून खातात आणि एखादी कोपरा बघून झोपी जातात. इकडे शिव.